लोकेशनला पोचलोय. हा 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 तो तो काय पुरं हे बघ, वेगळा आयटम, वेगळा आयटम समोरच आहे. वेगळीच काय चव लागते. घरी पण किती पण प्रयत्न केले ना असं बनवायचं तरी घरी बनवू शकतो. तर नमस्कार मंडळी, गणेश कोळी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज ऑफिशियली आपली खाडीमध्ये असणार आहे camping. छोटासा एक वावर घातला बाबत camping, तिकडंच cooking, fishing सगळं दाखवणार आहे. जाऊ आपण, किती जायला भरपूर आहे, जवळजवळ अर्धा पाऊण तास मला चालत जायला लागेल. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. नवीन नवीन लोकेशन तुम्हाला fishingचे आणि नवीन नवीन सुंदर अशा ठिकाण मी तुम्हाला या येणाऱ्या आपल्या काळामध्ये दाखवणार आहे. तर चला आपल्या आजच्या fishingला, आजच्या campingला, आजच्या cookingला. बघताय गवत, जाम गवत झालं. गवत बघा, पावसाळ्यात तिकडं खोपटी वगैरे बनवली होती, तर खोपटी असली तर चांगली गोष्ट आहे, तर मग वाट लागणार आहे. कारण ऊन बघताय ना, ऊन भयानक भयानक ऊन आहे. आता तर काही दिसत नाही पुरं, रस्ता आहे का नाही काय माहिती. लोकेशनला पोचलोय. खोपटी आहे, मेन म्हणजे खोपट आहे, खोपटी आहे, मस्त बसायला जागा पण आहे. चला फायनल लोकेशनला पोचलोय. आता इथं काहीतरी खायची सोय करू, म्हणजे वावरा वगैरे आणलाय तो वावरा टाकू आणि काहीतरी सोय करू आपल्या खायची.
टेंट लावायची गरज नाही पडली, कारण इथं बघताय ऑलरेडी आहे, खोपटी आहे आणि मेन म्हणजे झाड असल्यामुळे सावली पण आहे, त्याच्यामुळे टेंटची काही गरज नाही. आता सगळं अवलंबून आहे आपल्याला तिथं काय भेटेल काय नाही त्याच्यावर. आज शूज नाही आणलं तर मग काय करते, सॉक्स आणलेत सोबत, ते सॉक्स घालते, कारण हल्ली कुठेही खाडीत उतरायचं बोलल्यानंतर पायात काहीतरी पाहिजे, नाहीतर सिरियसली सांगते कोणाला खाडीत जात असाल तर काहीतरी शूज किंवा सॉक्स काहीतरी पायात घातल्याशिवाय उतरत जाऊ नका, कारण हल्ली खाडीत कोण काहीही फेकते, मूर्खांना कोण समजवू शकत नाही. वावरा वावरा टाकायला करू सुरुवात. तर अशी काठी लावू जेणेकरून वावरा टाईट बसेल. शेवळ जाम आहे. वावरात टाकलं आहे पण पण वावरामध्ये बघू काय भेटते का, मासे भेटणे शक्यता आहे. पण कसं आहे रे, रोज लोक येतात त्याच्यामुळं मावरा जास्त बसत नाही, मावरा संपवला लोक ऑलरेडी. तरी पण आपल्याला काय आहे, आपल्या व्हिडिओपुरता आपण कसा पण काढणार, जास्त थांबून जमाचा नाही. मेन म्हणजे आपली fishing झाली पाहिजे, आपला काहीतरी भेटला पाहिजे तेव्हा आपण इथं बनवू शकतो. प्रयत्न टोकाचं. चला आता वावर करत जरा जाऊया, काय लागलं का बघूया, नाहीतर थोडासा उसकी मारू. उसकी मारली तर मासं वगैरे लागतील. पिशवी घेतली, एक काठी घेऊया. काठीशी एक उसकी मारली ना तर मला तर वाटतंय मासं वगैरे उसाकतील. हे असे ठोकले ना का मासं पलतान बरोबर बरोबर पलतान मासं मग शेवाळींची. असे कोण ठोकणी मारतं मारतं का कोण मा आहे का असा कोण मच्छी मारा अशा ठोकणी मारून मच्छी. आता हे शेवाळीन वगैरे बसलेली असेल ना मच्छी, ती समोर दिसते बघा, ते आपली वावरण जाऊ शकते. आवाज ऐकते का आपल्या खोपट्याच्या ते ते साईडला आलं. हो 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 हो.
या शिजवतो, या लवकर या. आपला वावरा तर बघू वावरण काय लागलाय का. हे बघ, हाय लागलाय बघ मासा. हे बघ. हा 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 काय मजा येईल खावायला हे मासा, जबरदस्त. लय चिखोल आहे, लय गार झाली मरणाची, धाम लागते फुगस. हे बघ हे मासं, हे आगरांचं मासं, तुमचं नाल्यांचं नाही आगरांचं. तो तो हे काय पुरं. हे बघ हे बघ. चला म्हणजे दोन तर झालं. आज भाकरी भात नाही, नुसतं मासं खावायचं. हाय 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 हाय, प्रोटीन प्रोटीन घ्यायचं नुसतं प्रोटीन. हे बघ एक नंबर एक नंबर. असंच लागत राहा पाच सहा अजून काम पच्चीस. हे बघ वेगळा आयटम वेगळा आयटम. काय गुतला आहे करका बोलताना, काही चरबा बोलताना, पालू बोलताना तो लागलाय बघ. कडक कडक. हम्म. यो बा आपापूस नि आपापूस निघाला हातान. पुरव लागलं दिसताना दोन वावरा थोडा बुडलेला आहे, म्हणजे एक दोन बुचाजवळ ते पुढचे ते बुचाजवळ आहे, ते बाई बुचाजवळ समोरच आहे. मज्जा येईल कसली खावायला ना आता, एक नंबर. हम्म. मस्त, एक नंबर एक नंबर एक नंबर. चला एक तवा झालेला आहे. मावरा घेऊन आलोय, सात आठ टापं आपल्याला लागली. बस काम फिट. दाखवते काय भेटले ते.
वरस. नॉर्मल तेल. कडक. एक चरबा आणि एक मासा आपण तो भाजासाठी घेणार होतो, भाजणार आहोत आपण.
हा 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 हा. काय कडक. हे मासांना चवच काय भारी. गरमात गरम. वा, खतरनाक आहेत मासं. त्या गरमात जाम. आग्रांचंच ना, आग्रांचं, त्याच्यामुळे ते जास्त टेस्टी मासं. हे विचार करून पण खावायला नाही भेटतात लोकांना. म्हणजे हे अशी मजा हॉटेलमध्ये नाही आहे. एवढं एकदम जिवंत पकडून वेगळीच काय चव लागते. म्हणजे घरी पण किती पण प्रयत्न केला ना असं बनवायचं तरी घरी नाही बनवू शकत. आता मी का cook नाही आहे, पण असं नॉर्मल असं बनवतं आहे, पण ते भारी होतं आहे. इथं बाहेर आल्यावर भारी होतं. फक्त वावरा घेऊन आलेलो, काय भाकरी वगैरे काय काहीच नाही आणला. हे फ्राय आहेत ना, म्हणजे हे मसाल्याचे पण आहेत, हळद मसाला. ते फक्त आता ते दोन आपण ठेवलेत ना, ते फक्त आणि फक्त मीठ. मासांची साईज पण मेन म्हणजे चांगले आहे आणि टेस्टी मासा जाम भारी आहे, खावायला वेगळीच चव आहे मासांना. म्हणून स्पेशली मी इथं आलो आज camping साठी. फक्त मीठ, फक्त मीठ आणि तेलामध्ये फ्राय. भाजाच्या ऐवजी ते तेलामध्ये फ्राय करते, बाकी काही नाही. हे ॲक्च्युली आपण मसाल्यामध्ये वगैरे हळद मसाल्यामध्ये फ्राय केलेले आहेत आणि हे जे लास्टला दोन केलेत त्याच्यामध्ये फक्त मीठ आणि ऑइल आहे, बाकी मसाले नाहीत त्याच्यामध्ये.
हा बिना मसाला हळदचा आहे, फक्त मिठा नाही ना, मिठा भारीच लागतं ते. एक भाजून खातो ना आपण. पण ॲक्च्युली कसं आहे ना, मी मी एक सजेस्ट करेन की डायरेक्ट याच्यावर आहे ना, गॅसवर, डायरेक्ट गॅसवर भाजत जाऊ नका. किंवा काय कुठलीही वस्तू, म्हणजे सुका मच्छी वगैरे भाजतो आपण किंवा कुठली मच्छी भाजतो, डायरेक्ट कुठलीही वस्तू डायरेक्ट गॅसवर भाजत नका जाऊ, कारण ती डायरेक्ट त्याला गॅस लागते. आपल्या मच्छीला डायरेक्ट गॅस लागते ना, ते खरंच शरीरासाठी खूप डेंजरस आहे. डायरेक्ट गॅस नाही लागली पाहिजे. त्याच्या जसं आपण हा तवा ठेवतो आणि तव्यामध्ये फ्राय करतो तशा तशीच वरती काहीतरी पत्रा बोरा होल पाडून अशी जाली वगैरे ठेवा आणि त्याच्यावर भाजा, जेणेकरून डायरेक्टली गॅस लागली नाही पाहिजे. म्हणून मी भाजले नाही, त्याच्यामध्येच मीठ, फक्त मिठान जसे भाजतात तसेच लागतात ते, फ्राय करतात तसे फ्राय केले फक्त मिठामध्ये. लागते सेम भाजल्यासारखा. मासे पण भेटले मस्त, एकट्याची फुल मजा झाली, फुल मजा. पहिली गोष्ट म्हणजे आज कोणच नाही सोबत, कॅमेरामॅन पण कोण नाही. नशीब स्टँड आणला, नाही तर आज वाट लागली असती. एकट्यालाच यायला लागला आज, कारण आज सगळे पार्टनर आहेत, धोका दिला धोका. जाऊ दे, प्रत्येकाला कामं धंदात, मला पण आजपर्यंत सुट्टी आहे म्हणून मी आलो आहे. कोण इंटरेस्टेड असेल शूट करण्यासाठी सोबत असा fishing fishing नाही, फक्त camping चे व्हिडिओ तर मी घेऊन जाईन. म्हणजे फक्त शूट करण्यासाठी जर कोण आला तर घेऊन जाईन. खायची फुल सोय, खायची मजा. एकदाच मिनिट थोडासा टाकला, उचकवला, लगेच भेटले. अजून एकदा केला असता तर अजून तेवढेच भेटले असते. आता वावरा घेतला, सगळा आटपला, आता निघते घरी. व्हिडिओ बघली असेल तुम्हाला, व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला आजची छोटीशी व्हिडिओ जास्त नाही, आज वेळ होता माझ्याकडे म्हणून आलो एका ठिकाणी, छोटीशी व्हिडिओ बनवली. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बाय. आता मी पण निघते कारण संध्याकाळ भरपूर होत चालली.